स्वराज न्यूजमध्ये आपलं स्वागत आहोत. आपण सध्या समुद्रपूर तालुक्यातील वायगाव हैद्या या गावामध्ये अ, कृषोन्नती शेतकरी प्रोड्युसर कंपनी लिमिटेड कृषी केंद्र आहे त्यांचं, आपण त्यांच्याशी संवाद साधू आहे. भाऊ, यावर्षी आता जे विधानसभेचं जे इलेक्शन होणार आहे विधानसभेचं, तर यावर भाऊ आपला कौल कोणाकडे आहे आणि काय मत आहे आपलं, याविषयी काही बोलाल?
याबद्दल सांगायचं झालं तर आता लोकांची शेतकऱ्याचा प्रश्न मध्ये तर शेतकऱ्यांचे प्रश्न जे काही आहे ते अजूनपर्यंत मार्गी लागलेले नाही आहे. भावभाजी म्हणा किंवा त्यांच्या जे काही जी एस टी कर आकारला जातो त्याच्यावर सर्वात जास्त हे चालू आहे शेतकऱ्यांचं. आणि असं पाहता झालं तर शेतकरी आता परिवर्तन मागत आहे. शेतकरी म्हणा किंवा शेत आपला सामान्य जनता हे परिवर्तन मागत आहे.
होती त्यावेळेस त्यांनी जाहीरनामा काढून मी आता सरकार म्हणतो की कर्जमाफी करतो, ते पॉसिबल नाही. आणि त्यावरती शेतकरी वर्ग खूप नाराज आहे. शेतमालाला भाव नाही दिलेला आहे त्यांनी, कापसाचे भाव पडलेले आहे, सोयाबीनचे भाव पडलेले आहे. ज्या पद्धतीने जे वागणूक देतात ते चुकीची आहे त्यांचीवाली. तर परिवर्तन होणं जरुरी आहे सत्तेमध्ये, तेव्हाच समोरच्या गोष्टीच्या चालू घडामोडी घडेल असं माझं मत आहे.
तेलाचे भाव वाढवून टाकले, सिलेंडरचे भाव वाढवून टाकले, पेट्रोलचे भाव वाढवून टाकले आणि यांना परत आम्ही निवडून देणार नाही. हा पुन्हा जो आमच्या विधानसभेचा जो आमदार आहे, आमचे आमदार साहेब समीर कुणावार यांनी जे कबूल केलेलं आहे की मी पूर्ण रोड केले ग्रामीण भागातले, तर आज बी सावंगी वडगाव रोडनं जाताना एखादी जर पेशंट एखादी जर पेशंट नेता नेता तो मेल्याशिवाय राहणार नाही. पिंपळगावच्या हकीकतमध्ये पुलाचा खचलेला आहे. भवानपूर आमच्या गावाशेजारी आहे, त्या भवानपूरला जर पाहिलं तर अशी परिस्थिती आहे आमदार साहेबाची.
अच्छा, हां.
हां, म्हणून आम्ही त्या बी जे पीला मतदान करणार नाही. ग्रामीण भागातले लोक जे काही करतील ते करतील, परंतु आमच्यावर अन्याय झाला हे खूपच झालेलं आहे.
मध्ये आपलं स्वागत आहोत. आपण आता समुद्रपूर तालुक्यातील वायगाव हैद्या या गावामध्ये आहोत आणि इथले एक शेतकरी आहे. भाऊ, तुमचं नाव काय भाऊ?
निकेश विजयरावजी खडतकर.
निकेश विजयराव खडतकर. ठीक आहे भाऊ, हे कापसाचं हे गाडी तुमची आहे का भाऊ? हे काय यावर्षी काय भाव चालू आहे कापसाचा आज सध्या?
हो हो. काय नाही, सात हजार शंभर पन्नास असे चालू आहे.
आता जे इलेक्शन आहे आता विधानसभेचं, तर यावर तुमचं काय मत आहे भाऊ?
हां. काय नाही, आता आठ हजार रुपये पाहिजे होते, पण आठ दहा हजार रुपये पाहिजे होते, पण यावर्षी काहीच नाही भाव.
अच्छा,
पाणी जास्त पडलं एक ते एक.
बरं, यावेळेस जे आता विधानसभेसाठी बरेच आमदारकीसाठी लोक उभे आहे, समुद्रपूर, सिंदी रेल्वे आणि हिंगणघाटसाठी.
हं.
तर यावेळेस भाऊ तुमचा कौल कोणाकडे आहे की आपल्याला अ, भावी जो आमदार आता होणार हा कसा पाहिजे तुम्हाला?
हं. हं, आता आम्हाला आम्हाला कास्तकाराच्या हिताचा पाहिजे बा.
अच्छा, कास्तकाराच्या हिताचा पाहिजे.
हो.
अच्छा, हां.
हो.
रेट तोच आहे आणि सर्व मजुरी झाली, फवारणी झाली, खत वगैरे झाली, हे सर्व यांचे रेट पूर्ण आसमानात म्हणजे मिळालेले आहे. त्याच्यामुळे आज जे कापसाचे झाले, सोयाबीनचे रेट झाले, याच्यामध्ये शेतीवर्ग जे शेतकरी मजूर आहे ते सर्व नाराज आहे. त्याच्यामुळे थोडंसं परिवर्तन मागत आहे.
तर नव स्वराज न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मी शेख मनवर. अ, गिरड या नगरीमध्ये आपण आलेलो आहोत आणि आता जे होणारी जे विधानसभा निवडणूक आहे, सार्वत्रिक निवडणूक, या संदर्भामध्ये आपण गिरडवासियांकडून अ, लोकांसोबत अ, काही शेतकरी आहे, काही शेतमजूर आहे, काही युवा आहे, अशा लोकांसोबत आपण आज आज अ, चर्चा करणार आहोत. त्या संदर्भात आपण आज गिरड अ, या नगरीमध्ये पोहोचलेलो आहोत. आपल्या
या सद्यस्थितीत जी निवडणूक आहे याच्यात चुरसची लढत आहे. त्यामध्ये जो संविधानाचं रक्षण करेल तो उमेदवार हमखास निवडून येणार ही आमची नागरिकाची अपेक्षा आहे. त्यामध्ये संविधानाचे रक्षण करण्याकरता माननीय आपले अतुलभाऊ वांदिले हे सतर्क म्हणजे प्रयत्नशील आहे, त्यामुळे त्यांचा विजय निश्चित निश्चित आहे, हा माझा दावा आहे.
अतुल भाऊ वांदिलेच का बा असं?
अतुलभाऊ वांदिले त्यामुळे कसं आहे, आज ह्या स-, सर सरकारने शेतकऱ्याचं बरंच काही जे काही हमी भाव आहे वगैरे त्या कापसांना मिळाला नाही, त्याच्यामुळे शेतकरी वर्ग पण संतापलेले आहेत. त्यामध्ये अजून परत बेरोजगारी आहे, त्यामध्ये रोजगारांना बेरोजगारांना रोजगार प्राप्त झाले नाही, त्यामुळे रोजगार बेरोजगार पण त्याच्यात संताप व्यक्त करत आहेत. त्याकरिता असं मला वाटते की अतुलभाऊ वांदिले हे विजय होणार.
अच्छा, ठीक आहे, धन्यवाद. दोन हजार चोवीसची तर याविषयी तुमचा कौल कोणाकडे आहे आणि आमदार कसा असावा, कोण असावा, याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे?
आमदार तर युवा असावा जी, मी तर म्हणतो.
युवा?
हो.
अच्छा, हां.
जुने तर लय हे झाले आमदार.
बरं.
बीजेपी सरकार तर पूर्ण लुटूनच टाकते कास्तकाराले, त्याच्याबद्दल काही वाद नाही.
बरं, हां. हां.
अं, मी तर म्हणतो उद्धव साहेब पाहिजे ना आम्हाला मुख्यमंत्री.
मुख्यमंत्री उद्धव साहेब ठाकरे पाहिजे तुम्हाला.
हो, चौदा हजार भाव भेटते कापसाले.
अच्छा.
बढिया आणि मस्त आणि कास्तकारी जगते.
साडेसात हजार सोयाबीनचे रेट होते त्याच्या काळामध्ये.
त्याच्या याच्यामध्ये सोयाबीनचे रेट होते साडेसात हजार रुपये, चौदा हजार रुपये कापसाला भाव होता. आता अर्धाच केले याने पुरा.
हो.
न पुरी सरकार तिकडं माल पुरा डब्बे में लाडकी बहीण देऊन दिली न काही फायदा नाही.
हा. हा.
सहा बावीसशे ऐंशी रुपये पिपा झाला, सातशे दुनी चौदाशे दोन पिपे घेतले, पैसे वसूल.
हा.
सामान्याचं काम जर असेल ना, जर आपण जर ते कधीच परत पाठवत नाही. मान सन्मानानं अ, काम करून देतात ते वाले. आता काही एखाद्या व्यक्तीचं नसेल झालं किंवा ते गेले नाही तर त्यांचा चुकी आहे ती, पण आम्हाला अनुभव आला की चांगले कामं जनतेचे करतात ते लोक. आणि तसाच आमदार महाराष्ट्राचा एक नंबरचा आमदार समीर भाऊ कुणावरच आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
आम्हाला या भाजपा सरकारवर आवश्य बिलकुल विश्वास नाही. चाराण्या रत्ती भराचं ईव्हीएम बद्दल ईव्हीएम बद्दल ही सरकार काय बोलत नाही. आम्हाला बहीण लाडकीचे दीड हजार भीक पैसे आमच्या माया बहिणीले आणि बहिणी लोकांले नाही पाहिजे. आम्हाला नाही का जसं की कापसाले बारा हजार भाव पाहिजे, सोयाबीनीले आठ नऊ दहा हजार भाव पाहिजे. सरकार हे भाव देत नाही. बहीण लाडकीचे पैसे द्यायचे होते तर मागे दहा वर्षापासून कुणावार साहेब होते, दहा वर्षापासून बहिणीला दीड हजार रुपये महिना दिला असता. राजस्थान आणि गुजरात सरकारची चोरून आणलेली बहीण लाडकी योजना आमदार साहेबांना समीर कुणावार साहेबांना आपल्या विधानसभेत जून महिन्यापासून दिली. श्रावणबाळ आणि निराधार योजनेचे पैसे बहीण लाडकीवर आमदार साहेबांना खर्च केले. आता काही आपले आमदार साहेब चांगले आहे, पण त्यांच्या भाजी भारतीय जनता पक्ष नाही का चोर, गुंडे, दलाल आणि नाही का भडवेगिरीचं विकलेली सरकार आहे. यावेळी काही आमदार साहेब येणार नाही. अतुल वांदिले यावेळी येणार आहे, कारण की बारामतीवाल्या माणसाच्या शरद पवार साहेबाचा हात अतुल वांदिल्यावर आहे. युवा कार्यकर्ता आहे. गावखेड्यात तुम्ही रिपोर्टर साहेब आहात, तुम्ही चर्चा केली तर नाही का अतुल वांदिल्याची यावेळी तुतारी वाजवणाऱ्या माणसाची चर्चा आहे आणि अतुल वांदिले येणार आहे. अतुल वांदिले आला तरी थोडी काय कोणाचं भलं करणार नाही, पण यावेळी हिंगणघाट, समुद्रपूर तथा सिंधी रेल्वे विधानसभेमध्ये अतुल नामदेवरावजी वांदिले याची चर्चा आहे. आमदार साहेब यावेळी पडणार आहे. आमदार साहेबांना काही किट वाटले तर काही फुकटचे वाटले नाही. मी इमा समाज कल्याण खाता बंद करून याने नाही का इमारत बांधकामचे किट वाटले, भांडे वाटले, काही आमदार साहेबांना उपकार नाही केले. आम्हाला नाही का बहिणीले मोफतमध्ये बसमध्ये नाही पाहिजे, आमच्या बहिणी लोकांना सुरक्षा पाहिजे. भाजपा सरकारमध्ये नाही का खैरलांजी प्रकरण झालं तेव्हा नाही का त्या भोतमांगे पोरीले नाही का उज्ज्वल निकम वकील साहेबांना नाही का तिच्या विरोधात पक्षात नाही का साक्षीदार दिला. आणि या भाडकाऊ भाजपा सरकारनं निर्भया हत्याकांड आमच्या बहिणीसोबत झालं तर त्या पोरीले ऑस्ट्रेलियाला नेले वाचवण्यासाठी, परंतु ते पोरगी वाचली नाही. भाजपा सरकार नाही का हे गुंडाराज सरकार आहे. आता काय हे सरकार येणार नाही. यांच्या पहिलाच वाटणी झाला आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी मधून अठ्ठ्याऐंशी नाही का कमळाले सीटा येतील आमदार, अठ्ठ्याऐंशी आमदार विधानसभे महाराष्ट्रामध्ये निवडून येतील, अठ्ठ्याऐंशी राष्ट्रवादीचे येतील तुतारीचे आणि अठ्ठ्याऐंशी.
भाऊ, तुम्हाला परिवर्तन हवं का यावेळेस? मग भावी आमदार कसा असावा असं तुम्हाला वाटते?
आम्हाला भावी आमदार तर अतुलभाऊ वांदिले पाहिजे.
का अतुल भाऊ वांदिलेच वाटते?
त्यांच्या कार्यामुळे.
काय कार्य त्यांचं?
त्यांचं भरपूर सारे कार्य आहे. आपण याच्यात म्हणजे मनामध्ये भरू शकत नाही एवढं स कार्य आहे त्यांच्यावाले, आपल्याबद्दल, गावाबद्दल, शेतकऱ्याबद्दल आंदोलनं, घरोघरी जाणे येणे, संपर्क.
कुन्नावार जी और राष्ट्रवादी से अतुल वांदिले जी.
हम्म. अच्छा, हाँ.
हम्म, अभी तो देखते हैं अब क्या होता है, तो इलेक्शन का रिजल्ट पे कौन आमदार चुन के आता है, क्या आता है.
अच्छा.
समीर बाबू के पास पैसा है, उसके बाद अ, अतुल वांदिले के पास थोड़ी सी युवा ताकत है, उसके भरोसे पे लड़ रहे हैं, देखते हैं क्या होता है.
हाँ, ताकद है, हाँ.
असं बरेच मोठं आहे. जसं कामगार किट झाली, त्रेपन्न हजार सातशे वीस किट वाटल्या. आजपर्यंत कोणत्याही आमदाराने तेवढ्या मोठ्या किट वाटप आजपर्यंत झालेलं नाही. एवढा मोठा मेळावा समीर भाऊ कुणावारनी केला आणि त्यांच्यासारखे आमदार अजूनपर्यंत घडणारही नाही आणि समोर बी घडणार नाही आणि आतापर्यंत पण घडले नाही. तर समीर भाऊ कुणावार हे चांगले आमदार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.